अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी भारतावर पंचवीस टक्के कर लादण्याची घोषणा केली आहे. आता त्या करवाढीला सात दिवसांची मुदतवाढ दिली आहे. पण ट्रम्प तात्या एवढ्यावरच थांबलेले नाहीत. भारतासोबत ब्याण्णव देशांवर टॅरिफ लागू केला आहे. यात आपल्या शेजारी राष्ट्र पाकिस्तानावर एकोणावीस टक्के टॅरिफ लागू केला आहे. आधी भारतावर एक ऑगस्टपासूनच वाढीव टॅरिफची घोषणा करणाऱ्या ट्रम्प यांनी आपल्या नेहमीच्या वृत्तीनुसार हा निर्णय आठवडाभरासाठी पुढे ढकलला. दबाव यंत्र हा ट्रम्प यांचा स्वभावच आहे. सध्या अमेरिकेचा भारतीय वस्तूंवर सरासरी कर सुमारे दहा टक्के आहे. आधी समजून घेऊया टॅरिफ म्हणजे काय. टॅरिफ म्हणजे आयात शुल्क. जेव्हा एखादा देश दुसऱ्या देशाकडून वस्तू खरेदी करतो तेव्हा त्यावर कर लादला जातो, त्याला टॅरिफ म्हणतात. नमस्कार, मी विजया आणि तुम्ही पाहताय काय चाललंय चॅनल. ट्रम्प यांनी लादलेल्या पंचवीस टक्के टॅरिफ कराचा काय परिणाम होईल ते आता जाणून घेऊया. अमेरिकेने भारतावर लादलेल्या नवीन टॅरिफमुळे भारतातून अमेरिकेला निर्यात होणाऱ्या अनेक वस्तू महाग होतील. रॉयटर्सने दिलेल्या वृत्तानुसार भारत अमेरिकेला पुरवत असलेल्या या प्रमुख वस्तूंमध्ये स्मार्टफोन, ऑटोमोटिव्ह घटक, पॉलिश केलेले हिरे, तयार कपडे आणि औषध यांचा समावेश आहे. याचा थेट फटका महाराष्ट्रालाही बसेल. महाराष्ट्रातील डायमंड, दागिने, मेडिसिन उद्योगातून निर्यात होणाऱ्या वस्तूंवरही परिणाम होईल. कृषी, मत्स्य व्यवसाय विचार केला तर तांदूळ, झिंगा, मासे यालाही वाढीव टॅरिफचा फटका बसेल. ट्रम्प यांनी वाढीव टॅरिफ लादल्यामुळे अमेरिकेतील भारतीय वस्तूंच्या किमती वाढतील आणि त्याचा थेट परिणाम भारतीय अर्थव्यवस्थेवर होईल, कारण अमेरिकन ग्राहकांना आणि कंपन्यांना ह्या आवश्यक वस्तूंसाठी पूर्वीपेक्षा जास्त पैसे मोजावे लागतील आणि पर्यायाने भारतीय कपडा आणि डायमंड अमेरिकेत महाग विकला जाईल. थोडक्यात काय तर ट्रम्प यांच्या टॅरिफ बॉम्बचा देशासोबतच महाराष्ट्रातील कारागीर आणि उद्योगांनाही थेट फटका बसेल. ट्रम्प म्हणतात की भारत अमेरिकन वस्तूवर खूप जास्त टॅरिफ आकारतात, तर अमेरिका भारतीय वस्तूंवर कमी कर आकारते. ट्रम्प यांना वाटते की हा अन्याय आहे, म्हणूनच त्यांनी त्यांचा परस्पर कर धोरणाअंतर्गत भारतावर पंचवीस टक्के कर लादण्याची घोषणा केली आहे. तसेच रशियाकडून भारताने तेल आणि लष्करी उपकरणे खरेदी केल्याबद्दल ट्रम्प यांनी नाराजी व्यक्त केली आहे. डोनाल्ड ट्रम्प यांनी नेमकं काय म्हटलंय ते पाहूया. भारत आमचा मित्र आहे, पण गेल्या काही वर्षात आम्ही त्यांच्याशी फारसा व्यवसाय केलेला नाही, कारण त्यांचे कर खूप जास्त आहेत. तसेच त्यांच्याकडे खूप कठोर आणि त्रासदायक गैर आर्थिक व्यापार अडथळे आहेत. तसेच भारत नेहमी रशियाकडून बहुतेक लष्करी साहित्य खरेदी करतो आणि चीनसह रशियाचा सर्वात मोठा खनिज तेल खरेदीदार आहे. हे सर्व अशा वेळी घडत आहे जेव्हा प्रत्येक जण रशियाला युक्रेनमधील युद्ध थांबवू इच्छितो. हे चांगले नाही. तर आता प्रश्न आहे की ट्रम्प यांनी हे फक्त भारतासोबतच केलंय का? तर नाही.
ट्रम्प यांनी अनेक देशांवर कर जाहीर केला आहे. यात सिरिया, लाओस, म्यानमार, स्वित्झर्लंड यांसारख्या देशांवर तर एकोणचाळीस ते चाळीस टक्के कर आकारलाय, तर कॅनडावर पस्तीस टक्के कर आकारून धक्कातंत्र दिलंय. ट्रम्प यांचे धोरण असं आहे की जो देश अमेरिकेवर जास्त कर लादेल त्यालाही तोच कर भरावा लागेल. आता ट्रम्प यांनी आठवड्याभराची मुदत देऊन भारतासह सर्व देशांवर चर्चाची दार उघडी ठेवली आहे. तर मग आता भारतासमोर काय पर्याय आहेत? तर याचं उत्तर आहे, भारतासमोर तीन पर्याय आहेत. प्रथम, तो शुल्क टाळण्यासाठी अमेरिकेशी व्यापार करार लवकरात लवकर करण्याचा प्रयत्न करेल. दुसरा पर्याय, जर चर्चा अयशस्वी झाली तर कॅनडाप्रमाणे भारत देखील अमेरिकन वस्तूंवर प्रत्युत्तरात्मक शुल्क लादू शकतो. तिसरा पर्याय, परंतु अमेरिका हा भारताचा सर्वात मोठा व्यापारी भागीदार असल्याने भारत राजनैतिक मार्गाने हा प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करेल. दोन हजार चोवीसमध्ये भारताने अमेरिकेला सत्याऐंशी पॉईंट चार अब्ज डॉलर्सचा वस्तू विकल्या, तर अमेरिकेतून एक्केचाळीस पॉईंट आठ अब्ज डॉलर्सच्या वस्तू आयात केल्या. अशा परिस्थितीत दोन्ही देशांसाठी करार आवश्यक आहे. पुढे प्रश्न येतो तो हे शुल्क प्रत्यक्षात लागू होईल का, की फक्त भारतावरील दबाव तंत्राचाच भाग आहे? तर याचं उत्तर आहे, ट्रम्प यांनी ट्रुथ सोशलवर पंचवीस टक्के टॅरिफ लावण्याबद्दल स्पष्टपणे बोलले आहे आणि आता नवीन तारीखही दिली आहे. परंतु भारतीय अधिकारी ते तात्पुरते पाऊल मानत आहेत, कारण व्यापार चर्चा अजूनही सुरू आहेत. ट्रम्प यांनी यापूर्वीही टॅरिफ लावण्याची धमकी दिली आणि अनेक वेळा माघार घेतली आहे. आता तर मुदतवाढ दिली आहे. चीनला ही अशीच पोकळ धमकी ट्रम्प देत राहिले आहेत. त्यामुळे ही धमकी म्हणजे भारताकडून व्यापार करारात अधिक सवलती मिळवण्यासाठीचं दबावतंत्र देखील असू शकतं, अशी चर्चा आहे. तुम्हाला या विषयाबद्दल काय वाटतंय हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा आणि अशाच व्हिडिओसाठी फॉलो करा काय चाललंय चॅनलला.
ए, काय चाललंय?